नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज आपण पुन्हा चाललो चाललो आता खत भरायला. दोन टाईल आहेत तिथं, पण ते कोणाला बघू काय कामाचं, पुन्हा फोन आलं तर गेलं, नाही तर मग आज घरीच राहील. पण काय फिक्स नाही कामाची आहे लिंक, बघू काय होते. चला निघतो कामाला, बाय. बघा आपला अनुभवी डॉक्टर, आप आपला अनुभवी ड्रायव्हर जोडीदार राईटच आपल्याला आता हे खत पांगायचं त्या हिशोबाने टाकीत आहे. ठिबक हातरा घेतलं होतं, ठिबक हातरून झालं आता ही सब लाईन जोडून द्यायची. ठिबक हातारले काळजी भेटेन ते काम करायचं. हे आता हे माणूस आहे कामाचं कॉन्ट्रॅक्ट घेणार. गडी असं मागं धरतोय उतरला नाही म्हणून, आणि आपला असं कणा कणा आणि चालायचं काम सोपं असतं, पण एक अर्धा एक तासात झलक असतं करायचं. बघू बघ बघ त्याला एक जण आणखीन पाहिजे होता बघा, राईट बजेट जमत येऊन दे बस होय. मित्रांनो आता ते बघ अर्धच झाले वाढायचं, पण महाराज ते गावात खताची गाडी आली ती खाली करायची. आपल्याला काय खताचं काम जमत नाही, आपलं शरीर साथ देत नाही, पाठ दुखत त्याच्यामुळे आपण म्हणलं बा तुम्ही करा, कशाला आपल्या करायचे तर करा. आता मी चाललोय घरी, घरी जातो आराम करतो. जे काम होत नाही ते काही करण्यात अर्थ नाही. मग शरीर एकदा खराब झालं की पुन्हा काय ते करणार लय नाही पळायचं. हा का मित्रांनो, आपण आहे ना एवढा बाजार आणला, आपल्याला बाजारातलं काहीच कळत नाही तरी बाजार आणला बघा ना. घरच्यांनी फक्त परीला खायला आणायला सांगितलं होतं, पण गेलो अख्खा बाजार येऊन आलो. नाही जेवण द्या तिकडे शिकून तरी का मी बायचा चाललाय स्वयंपाक. बघा राडा कोंबडं डालायचं काम चालू आहे. पिल्लं सगळी गेली का अंकिता?
मला नाही तर पिल्लं आहे का बघू, पिल्लं आहे का बघू.
चला मित्रांनो आता जेवण करा तिकडल्या टीव्हीच्या घरात, तिकडे जेवावं लागते. या मित्रांनो जेवायला बसलो, जेवायला मालिका लागली आता, आता मला मालिकाची सवय लागली. आका बघा जेवण वाढते, अण्णा बसलेत, अंकिता त्याचा मालिकाचा आवाज ऐकला ना बघा किती पळत येते, तुम्हाला दाखवतो. काहीतरी काम चालू आहे त्यांचं त्यांच्या घरात, त्यामुळे चाललंय फास्ट मध्ये येते मालिका बघायला आल्या की दाखवतो कशा येत्या फास्ट मालिका असते. कोरमा या खायला तवा आला बाई वाडी ती काय खाती परू?
काय खाते बा? अयो अयो बघा आम्ही असं असं बुडून खातो खोरमा, आम्हाला तिखट आवडतो खायला. काय परू मम्मीनीच्या डोळ्या जाणार अंकिता दमानी.
ए,
लाडू घे परेल सर, मग तो खा. परू लाडू आला खायला बाय खा. चला मित्रांनो, आता जेवणही झालं एकदम रिलॅक्स मध्ये. आता झोपतो, गुड नाईट, भेटू उद्या नवीन ब्लॉग मध्ये. आता बाय.